नमस्कार मंडळी, राम राम. हे माझे आजोबा आहेत. ह्यांचं वय 110 वर्ष वय आहे आजोबांचं. हे आजोबा आता थोडे थकलेले आहेत. माझे आजोबा आहेत. 110 वर्ष वय म्हणल्यानंतर सहजच माणूस थकणार. चेहऱ्यावरती सुरकुतलेल्या आट्या, अंगाचे कातडे पातळ झालेले, डोळ्याने थोडे कमी दिसणारे, कानाने थोडे ऐकू येणारे हे माझे असे आजोबा आहेत. परंतु हे आजोबा आणि असे चालतात मंडळी. 110 वय असून कुठल्याही प्रकारचे दुखणे नाही. गुडघे अगदी ठणठणीत असणारे हे माझे आजोबा आहेत. मंडळी, हे आजोबाचं खाणं फक्त ताक, दही, दूध यांच्याशिवाय खाणं नव्हतं, म्हणून हे आजपर्यंत टिकलेले आहे. मंडळी, पहिली गोष्ट म्हणजे व्यसन कुठल्याही प्रकारचं नसणारे हे माझे आजोबा आहेत. आज स्थगित 110 वर्षे वयपर्यंत कुठल्याही प्रकारचं व्यसन न करणारे हे आजोबा आहेत. आपण बघू शकता, ताटात कुंडाभर ताक आणि थोडीशी भाजी घेऊन कुस्करून खाणारे आजोबा आणखीही असे खातात. मंडळी, म्हणून सांगू इच्छितो, व्यसन करू नका, व्यसनाच्या आहारी जाऊ नका, आपलं आयुष्य कमी करू नका. आपलं आयुष्य कमी होणार नाही, फक्त व्यसनाच्या आहारी माणूस गेल्यानंतर का आयुष्य कमी होतं, पण असं आयुष्य कमी होणार नाही मंडळी. माझ्या आजोबाकडून बरेच काही शिकण्यासारखं आहे मंडळी. त्यांचा व्हिडिओ काढत होतो, त्यांनी समजलं नाही, परंतु त्यांनी नीट बोलता येत नाही म्हणून त्यांचा आवाज रेकॉर्ड केला नाही मंडळी. असे माझ्या आजोबाचे व्हिडिओ आवडले असले तर माझ्या चॅनलला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका मंडळी, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मंडळी. धन्यवाद.